नमस्कार, गुड गुड आफ्टरनून सर्वांना. श्वेताजीत लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि चाललंय आवरायचंच, आताच व्हिडिओ काढला त्यामुळे अवतार थोडा असं झालेला आहे अस्तव्यस्त. तर झालं का तुमचं सर्वांचं जेवण? नक्की सांगा कमेंटमध्ये. मेसेज येईपर्यंत भांडी काढते धुवून पटकनशी. तर चाललंय आवरायचंच, तोपर्यंत आमच्या आमचे देवघर बघा तुम्ही. मेसेज येईपर्यंत. मेसेज. नमस्कार, चाललंय आवरायचं, भांडी चाललं धुवायचं. तर मेसेज आले नव्हते कोणाचे, त्यामुळे भांडी घासत होती मी. मेसेज करा मेसेज. धर्मेश दादा हाय, आम्ही सांगली इस्लामपूर. ज्योतिताई श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मी व्हिडिओ केलात ताई, तर कशा वाटला नक्की सांगा, कारण का तुमच्या तर छान व्हिडिओ असतात.
तर मेसेज वाचत आहे आणि वाईट मेसेज कृपया जे वाईट मेसेज करणारे आहेत त्यांनी आत्ताच साईडला व्हा, कारण का मेसेज मी वाचणार आहे आणि जर एखादा मेसेज जर डोक्यात गेला तर सगळंच निघल पान उतारा. त्यामुळे वाईटवाले आत्ताच मेसेज केले असेल तर डिलीट करा. ज्योतिताई श्री स्वामी समर्थ. झालं का जेवण वगैरे तुमचं? धर्मेश्वर दादा, मी मुंबई से हो का? मुंबईमध्ये प्रॉपर दादा कुठे राहता? कांतीलाल दादा जेवण झालं का? तर बनवून झालंय, जेवायचं आहे. आज उशिरा उशिरा उठल्यानंतर कामं पण उशिराच होतात आणि आज जरा जास्त कामाची लोडिंग, त्यात व्हिडिओ लाईव्ह हे तर मेन मुद्दा आहे, याच्यामुळे याच्यात जास्तच टायमिंग घालायला लागते आणि व्हिडिओ एडिट वगैरे करायला लागतात. धर्मेश दादा ओ हो खूप ब्युटिफुल दिसतात. तर धर्मेश दादा आपला व्हिडिओ पण छान असतात, तर नक्की बघा, व्हिडिओला कमेंट करा. अशोक दादा भाई तुझे काय? अशोक दादा मला काय समजलं नाही, ठीक आहे, धन्यवाद. शाहरुख पठाण हाय दादा नमस्कार. देवेश देवेश दादा ब्युटिफुल वहिनी, धन्यवाद देवेश भाऊजी, धन्यवाद. शाहरुख पठाण हाय नमस्कार. एकच मेसेज करू नका, मी वाचणार नाही एकच मेसेज. निलेश दादा हाय, झालं का जेवण? दैवत दादा हाय नमस्कार. रोहिदास दादा हाय नमस्कार. आमच्या पुण्याच्या आपली मराठी संस्कृती ताई आहे सुजाता ताई यांचं चॅनल आहे, तर नक्की नक्की सपोर्ट करा सर्वांनी त्यांना. तर शरद का पाहू शकत नाही का शरद दादा? तुम्हाला जर वाईट वाटते म्हणजे वाईट वाटत असेल बघायला तर नका बघू तुम्ही. आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, निदान तुम्हाला भांडी असताना तर दिसली मी. आणि अशा प्रकारे तुम्हाला चांगल्या रीतीने ब्लॉक केलं जात आहे. ज्योतिताई जेवण झालं का? तर हो झालंय, आत्ताच स्वयंपाक वगैरे आवरला. अनिल दादा हाय नमस्कार. गजानन दादा हाय, गुड आफ्टरनून. झालं का तुमचं सर्वांचं जेवण? आनंद दादा जेवण झालं का? तर हो बनवून झालंय, जेवायचं आहे. प्रीतम दादा हाय, राजू दादा हाय नमस्कार. अशोक दादा, अशोक दादा काय भैया से कहना चाहता क्या काम है, लेकिन शायद बहुत सुंदर लगती थी और वो भी क्यों मेरी माँ से पूछा है. काय समजलं नाही अशोक दादा, ठीक आहे, असेल काहीतरी तुमचं मेसेज, मला नाही समजलं. देवदास दादा कुठून लाईव्ह आहे? सांगली इस्लामपूर.
प्रीतम दादा नमस्कार, कुठून बोलता नक्की सांगा. आज भरपूर जण आपल्या चॅनलला नवीन आहे, तर खरंच सर्वांचं मनापासून स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. आणि ज्यांना कोणा आपले लाईव्ह पटत नाही ना त्यांनी खरंच राहू नका. उगाच तुमच्यामुळे मला बाकीचे पण मेसेज वाचायला भेटत नाही. जर तुम्हाला वाटत असेल हा फालतू हे ते, तर खरंच नका राहू लाईव्हला. देवेश दादा तुम्ही कुठले आहे? सांगली इस्लामपूर. दादा तुम्ही कुठून बोलता? झालं का जेवण? राजू दादा लाईक डन, धन्यवाद. आपली लाईव्ह आवडत असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका सर्वांनी. विक्रांत दादा मस्त, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. शांताराव का? शांताराव ब्युटिफुल साडी अँड धन्यवाद शांताराम दादा. शांताराम दादाच हात वाटतं, शांताराम काय नाव मिस मिस्टेक झाली असेल तर समजून घ्या दादा. राजू दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ज्योतिताई लाईक डन, धन्यवाद. बाय, धन्यवाद ज्योतिताई लाईव्हला आल्याबद्दल. तेजस दादा, तर अशा प्रकारे आमचे तेजस दादा पण ब्लॉक केले गेले आहेत. राजू दादा ताई तुमची शॉर्ट व्हिडिओ छान आहेत, लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद राजू दादा. संधी काय सन संदील, हो हो मला मुलगा आहे एक पाच वर्षाचा. महेश दादा मी सातारामधून बोलतोय, सध्या श्रीनगर जम्मू काश्मीर ड्युटीला आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. महेश दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. देव दैवत दादा धन्यवाद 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 दादा. तर आमच्याकडे पाहुणे आली, आलो दादा आलो. भारत दादा नमस्कार. अथर्व दादा नाईस, धन्यवाद धन्यवाद. झालंय चहा पाणी वगैरे झालंय सर्व. ते आता तिकडं ते खोलीत आहेत ना, त्यामध्ये बघायला आले त्यांना. देवेश दादा मी चंद्रपूरवरून, ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. आणि आम्ही सांगलीकर आहोत. अतुल दादा लाईक डन करा, लाईक डन करा. आणि खरंच ज्यांना पटत असेल त्यांनी आपल्या लाईव्हवर येत जावा, नाहीतर नका येऊ. बालासाहेब दादा हाय, नमस्कार. निवृत्ती दादा हाय, आप गुड आफ्टरनून सर्वांना. संदेश दादा नमस्कार, कुठून बोलता संदेश दादा? बाबूराव दादा शेतकरी संघटना, हो काल आला होता तर लाईव्हला तुम्ही दादा, खरंच परत आला, धन्यवाद. झालं का जेवण? अक्षराताई हाय दीदी, तुमचं लग्न? हो माझं हे लग्न झालेलं आहे आणि हे मंगळसूत्र आहे, काळी काळे मणी आहेत, सोन्याचे मणी आहेत, प्लस कुंकू इथे पण भरले मी कुंकू. तर माझं लग्न झालेलं आहे, मला पाच मुलगा सुद्धा आहे. देवेश दादा हो जेवण झालंय. आमरस आणि हो का, आमच्याकडे पण आंबे भरपूर आहेत. आमच्याकडे पण आमरस पुरी नाही पण शिकरण आणि चपाती असते आंब्याचं शिकरण. अशोक दादा हॅलो भाई, क्या करती हो भाई?
ठीक आहे, ब्लॉक. दीपक दादा नमस्कार. किरण दादा हाय. दीपक दादा हाय. एकच मेसेज करू नका. तर तुम्हाला वाटत असेल ही अशी का बोलते, तर मला खरंच राग येतं असे मेसेज आल्यानंतर. कोणाला पण येऊ शकते, तरी पण आपण चांगल्यात चांगलं उत्तर द्यायचं. तर पण मला बरं वाटतं यांना रिप्लाय द्यायला. आता अजून एक मेसेज आहे, रेस्टो गप ए बडबड. तर कानात कापूस घाला, नाहीतर सर्वात बेस्ट आपल्या लाईव्हमधून बॅक जा, नाहीतर ब्लॉक केलं जाणारच आहे तुम्हाला. आणि अशा प्रकारे तुम्हाला पण मी ब्लॉक केले. जॉय दादा हाय, नमस्कार. अमोल दादा गुड इव्हनिंग. गुड इव्हनिंग नाही, गुड आफ्टरनून दादा. गुड इव्हनिंगला टाईम आहे, घेणार आहे लाईव्ह ठेवा बोला. झालं का जेवण अमोल दादा तुमचं? मनीषाताई श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. मनीषाताई नमस्कार. ताई नमस्कार. बालासाहेब दादा छत्रपती संभाजीनगर. ओके ओके दादा, आम्ही सांगलीकर आहोत, आम्ही सांगली इस्लामपूर. मनीषाताई like like done. Okay okay, धन्यवाद धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. अक्षराताई तुमचं लग्न हो का? मग हे मी घातलंय आणि बांगड्या पण आहेत. तुम्हाला मुलगा पण दाखवेन, व्हिडिओमध्ये असतो माझा. एवढी पण मस्ती करू नका हो, एवढं दिसत असताना असं काहीतरी विचारता. अभिजित दादा काय hi, how are you? Hi, how are you? I am watching in Dubai. Okay okay, धन्यवाद अभिजित दादा. तुम्ही त्या दिवशी पण बहुतेक आला होतात लाईव्हला, खरंच धन्यवाद. झालं का जेवण तुमचं? तर दुबईतून बोलतात म्हणजे ते. धन्यवाद धन्यवाद, एवढ्या लांबून आपल्याला माणसं बघतात. ताटेराव हॅलो, नमस्कार दादा. अक्षरताई मी सांगली इस्लामपूरमध्ये राहते. अथर्व दादा श्री स्वामी समर्थ. दिदी श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओ मी एक माझे अपलोड केले माझ्या वॉइसमध्ये, प्रार्थना स्वामींची, तर नक्की बघा ती. खरंच म्हणजे माझं एनी टाईम मन भरून येतं ती प्रार्थना बोलते तेव्हा स्वामींची. मी का मला माहीत नाही, पण तसं होतं माझ्यासोबत. तर मी ती शेअर पण केलं आहे, नक्की बघा सर्वांनी ती व्हिडिओ आणि नक्की कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की टाका श्री स्वामी समर्थ. प्रद्युमन दादा नमस्कार. राजू दादा ताई, जी व्यक्ती मनापासून देवपूजा करते त्या व्यक्तीच्या डोळ्यातून आनंद अश्रू येतात. श्री स्वामी समर्थ. खरा आहे आणि एनी टाईम माझ्या डोळ्यात पाणी येतं स्वामींची आरती बोलताना, कारण का प्रत्येकाला दुःख आहेत आणि खरंच तो व्यक्त करत असतो, ती प्रार्थनेतून व्यक्त करत असतात स्वामींकडे की स्वामी असं असं दुःख आहे, आणि प्रत्येकाच्याच डोळ्यात पाणी येतं तर येतंच. माझं मी सांगते, माझ्या तर येतं. प्रद्युमन दादा हाय, जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ समर्थ प्रद्युमन दादा. राजू दादा ताई जेवण झालं का? तर बनवून झालंय, जेवायचं आहे. राजू दादा मनीषा ताई नमस्कार. अभिजित दादा जस्ट ब्रेकफास्ट केला, नाव हर टाइम सव्वा अकरा. Okay okay.
लंच कधी करणार मग? अभिजित दादा, तुम्हाला मराठी समजते ना? म्हणजे येते, येत असेल. प्रद्युम्न दादा, तुम्ही खूप भारी दिसता. तर प्रद्युम्न दादा धन्यवाद. आपला व्हिडिओ पण छान असतात, तर नक्की बघा, आवर्जून बघा. आवडलं तर कमेंट करायला विसरू नका. मंगेश दादा हाय, गुड आफ्टरनून. झालं का जेवण?
रोज गाडी रोज
तातेराव हॅलो, तुमची
रोज रोज येतच नाही माणूस.
ठीक आहे दादा, ब्लॉक केला आहे तुम्हाला. अशा प्रकारे तुम्हाला बोलतात ना, गिफ्ट दिले मी. सुजाताताई खूप छान व्हिडिओ झाले आहेत ताई. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मला लई भारी वाटतं असे वाईट कमेंट येतात ना, त्यांना असं उत्तर देऊ वाटतं ना. तर अशी माणसं आपल्या आयुष्यात असावी, त्याशिवाय आपण पण बोलतात ना स्ट्रॉंग होत नाही. तर अशी येणारच आहेत आपल्या आयुष्यात. आणि सोशल मीडियावर तर अशी खूप जणं असतात. तर ज्या कोणी आमच्या ताई वगैरे आहेत तर नक्की बघा. आज मेसेज काय सर्व दिसणार आहेत तुम्हाला, कोण काय बोलतंय ते, तर नक्की बघा आणि त्यांचं रिप्लाय मी काय देत आहे ते पण नक्की बघा. अक्षराताई तुम्ही खूप क्यूट आहे दीदी, आणि मला ताई म्हणून नका, कारण मी आठवीमध्येच आहे.
रोज सांभाळून गाड्या
ओके ओके अक्षरा, कसं आहे माहीत आहे का, मला माहीत नसतं कोण छोटा आहे कोण मोठा आहे, तर मी सर्वांना दादा आणि ताईच बोलते. त्यामुळे अशी मी बोलते, ज्यावेळेस त्या लहान असतात त्यावेळेस त्या बोलतात की ताई आम्ही लहान आहोत, तर आम्हाला दादा ताई बोलू नका. तर धन्यवाद अक्ष अक्षरा अक्षरा धन्यवाद. असं जमत नाही पण ठीक आहे, प्रयत्न करेन अक्षरा. अथर्व दादा दीदी तुमच्याकडे कोणते काय ग्रंथ आहेत? गुरुचरित्र सारामृत ग्रंथ आहे, परत दुर्गा सप्तशती, मल्हार शक्ती सप्तशती सर्व आहे. म्हणजे मल्हार मल्हार शक्ती आहे, बाकी सर्व जे आपल्या गुरुचरित्र पारायणाला लागतात ना सर्व ग्रंथ आहेत आणि सर्व वाचून झालेले पण आहेत. तर खरंच जे नशिबान आहेत ते स्वामींच्या चरणात नक्कीच जातात आणि प्रत्येकाने जावं. खरंच प्रत्येकाचे भरपूर संकट आहेत. बोलतील बडबड करते ताई, पण माझे मी अनुभव सांगते, माझं चांगलं झालं तुमचं पण चांगलं व्हावं. भरपूर भरपूर मी स्ट्रगल केले, एवढे संकट की माझ्या दुश्मनावर पण नाही यावं आणि त्यातून मी बाहेर पडले, म्हणून बाकीच्यांचं पण चांगलं व्हावं एवढंच, दुसरं काय नाही. बाबासाहेब ना, माझं नाव खंडू आहे. हो दादा, तुमच्या कमेंट पण असतात, तर तुम्ही लाईव्हला येत जावा, लाईव्हमध्ये व्यवस्थित बोलता येतं दादा. तर माझं नाही झालंय, तुमचं झालं का जेवण? अनस सिद्दीक काय सिद्दीकी, नमस्कार दादा, धन्यवाद. आता एवढे तारीफ करतात तर काय बोलणार आहे की नाही, धन्यवाद बोलेन मी सर्वांना. करत असतील तारीफ, त्यांना वाटत असेल मी सुंदर, तर फालतू काय विचार आपण घ्यायचा नाही. कमेंट करतात ना, हां मग असेल मी म्हणून ते कमेंट करतात, नाहीतर बाकीच्यांना वाटतं की हां ही फालतू आहे म्हणून त्या ह्याला रिप्लाय देते. तर तसं समजू नका, माझ्या मनात कोणाबद्दलच काही नाही. हां चांगले आहे मी दिसत असेल चांगली म्हणून त्या कमेंट करतात. तर धन्यवाद दादा. प्रद्युम्न दादा मला फॉलो करा ना ताई. तर कमेंट करा, ज्यांचे कोणाचे चॅनल आहेत ना त्यांनी नक्की कमेंट करा मला.
राजू दादा, मी इस्लामपूरकर. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. राजू दादा आमचे इस्लामपूरकर आहेत आणि भरपूर सपोर्ट आहे मला तर त्यांचा, आणि भरपूर ताई आहेत त्यांना पण ते सपोर्ट करतात. अनेश दादा, हम क्यों मराठी समझ नहीं आती? ओके, आप हिंदी में मैसेज कर लो, मैं हिंदी में बात करूँगी. मुझे हिंदी नहीं आती, फिर भी आपसे हिंदी में बात करूँगी. हाँ, हिंदी में बोलो. हाँ, मस्त मैसेज केला दादाने. सनी दादा, हिंदी में बोलोगे तो और चांगली लगोगे. ओके, ठीक आहे. हिंदी में, मी मराठी आहे त्यामुळे माझं जास्त मी मराठीमध्ये बोलते, पण काही जण असतात की त्यांना मराठी समजत नाही, येत नाही, तर त्यांच्यासाठी मी हिंदीमध्ये बोलू शकते. फक्त मला इंग्लिश येत नाही, त्यामुळे इंग्लिशमध्ये कोणी मेसेज करू नका, स्पष्ट भाषेत सांगते. राजू दादा, ताई तब्येतीची काळजी घे, आराम कर. हो नक्कीच. अभिजित दादा, हो मी कोल्हापूरचा आहे, इंग्लिश बोलायची हॅबिट आहे, so please understand me. Lunch time three P M, thanks. Okay okay, ठीक आहे अभिजित दादा, समजलं मला. समजतं, मी बोलू शकत नाही पण मला इंग्लिश समजतं. तर ओके, दादा आमच्या कोल्हापूरचे आहेत पण दुबईमध्ये आहेत आणि त्यांना इंग्लिशमध्ये ते जास्त म्हणजे त्यांचं बोलणं असतं. तर ठीक आहे, समजून घेत जाईन दादा तुम्हाला नक्कीच लाईव्हला आल्यानंतर. प्रद्युमन दादा, ताई मला फॉलो करा, कमेंट करा. ज्यांचे कोणाचे चॅनल आहेत त्यांनी नक्की कमेंट करा, कमेंटवरून तुमच्या चॅनलला येणार आहे. अक्षरा ठीक आहे, हां ठीक आहे. तुमच्या हसबँडचं नाव काय आहे आणि ते व्हिडिओमध्ये दिसत का नाही? तर त्यांच्या हातात हात इथून मोडले हाड त्यांचं आणि त्यांना बेड रेस्ट सांगितलं आहे डॉक्टरनी अडीच महिने. आणि त्याच्या अगोदर जेव्हा ते व्यवस्थित होते त्यावेळेस त्यांना कामं होती बाहेरची, त्यामुळे ते व्हिडिओमध्ये येत नव्हते. तर आत्ता ते व्यवस्थित झाल्यानंतर ते बोललेत मला जेवढं टाईम भेटेल तेवढं मी तुला देईन व्हिडिओमध्ये, तर नक्कीच येतील ते व्हिडिओ. तर अक्षरा नक्कीच बघ तुमच्या दाजींना व्हिडिओमध्ये. तर सर्वांच्या कमेंट येतात मला की ताई तुमचे हसबँड दिसत का नाही व्हिडिओमध्ये, तर हा प्रॉब्लेम आहे. तर ते नक्कीच येतील. पूर्ण इथून असं बांधलेलं आहे त्यांना, त्यामुळे ते नाही येत व्हिडिओत. संकेत दादा, ताई तुम्ही इन्स्टा इंस्टाग्रामवर आहे का? नाही, माझं इंस्टाग्राम नाही. सुजाताताई नमस्कार. अथर्व दादा, तुम्ही केव्हापासून स्वामी सेवेत आहात? तर मला वर्ष झालं आहे, वर्ष दीड वर्ष झालं स्वामी सेवेत आहे मी. राकेश दादा, श्वेताजी ताई नमस्कार, लाईक डन केला आहे, धन्यवाद. तर सर्वांनी जास्तीत जास्त लाईक डन करा, नक्कीच आपली लाईव्ह आवडत असेल तर. राजू दादा नमस्कार. राकेश दादा, राकेश दादा झालं का जेवण? राजू भाऊ नमस्कार बोलतायत. रॉकी बॉय हाय हॅलो नमस्कार. अभिजित दादा, thanks so much sister, take care, I have work so I am going, bye, see you soon soon. Okay, धन्यवाद धन्यवाद. नक्कीच या आमच्या लाईव्हला अभिजित दादा, कारण का खरंच तुम्ही हां आलो. आणि चला तर आता जाणार आहे बॅक, कारण का आवाज आलेला आहे.
तर नक्की या अभिजित दादा, नक्की या. राकेश दादा, ताई भाऊजींची पहिली काळजी घ्या. हो, तिकडे पण लक्ष भरपूर, जरा स्ट्रगल जास्त आहे.
आणि ते आहे ते चालतं.
अक्षराताई व्हिडिओमध्ये आहेत, ते व्हिडिओ हे माझ्या व्हिडिओमध्ये आहेत, तर नक्की व्हिडिओ सर्व चेक करा, त्यात तुम्हाला तुमचे दाजी दिसतील नक्कीच. तर खरंच मेसेज पण थांबलेत, धन्यवाद मेसेज थांबलेत, कारण का बॅक जाणार आहे. काही वेळेस कसं होतं, जाणार असते त्यावेळेस मेसेज पटापट पडत असतात. तर हो हो नक्की फॉलो करणार आहे, मेसेज थांबवा. आणि खरंच सर्वांशी बोलून मस्त वाटलं आणि नक्कीच सर्वांनी सपोर्ट करा मला. व्हिडिओ आवडला तर कमेंट करायला विसरू नका. प्रद्युम्न दादा, तुम्ही नक्की कमेंट करा, तुमच्या चॅनलला येणार आहे की श्वेताताईने सबस्क्राईब केले म्हणून. तर चला बाय, घ्या सर्वांनी काळजी. सर्वांशी बोलून मस्त वाटलं आणि मस्त झाली लाईव्ह. तर खरंच वाईट कमेंट आल्यावर कुठल्याच ताई दादा काका कोणीच घाबरू नका, डायरेक्ट उत्तरं द्यायची, आपल्या भाषेत आपण उत्तर द्यायची त्यांना. तर चला बाय, घ्या काळजी आणि या परत लाईव्हला. बघेन मी चार चार पाच वाजता घेतली तर, नाहीतर रात्री आपली लाईव्ह असेल. तर या सर्वांनी, आणि फिफ्टी केचा टार्गेट आहे, तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी. चला बाय, श्री स्वामी समर्थ सर्वांना.